सकाळी नवऱ्याला नको म्हणलं तर नवऱ्यानं गॅस आणलाय माझा स्वयंपाक झाल्यावर. आणि ही जाव माझ्यावर डोळा ठेवून आहे, पण ती पुनमीच्या अंगातलं नकरा आणि पुनमीनं गॅस नेला. अजून त्याच्यावर मी म्हणती काय म्हणून सुद्धा केलं नाही अजून.
तर न्यायला तर मग तेच नवऱ्याने आणून टाकला.
हा तो तर नेलाच नवऱ्या.
हा का?
अगं लय तुझ्यात नेट आहे, न्या जातोस तुला. मी नवऱ्याला नकोच म्हणतो, तुझी न्या तुझा गॅस.
हा, मग इथं आणून ठेवायचा, माझ्या जागेवर आणून ठेवायचा.
हा आणून ठेवाय काय मी न्यायला नाही या.
हा, दादागिरी म्हणजे तुझ्या नवऱ्याला का दादागिरी करायची का?
आणून ठेवायचा, दादागिरी तसली तुझी. हा नाही आतापर्यंत गप होती म्हणून त्याला तू फायदा घेऊ नकोस.
नाही नाही.
गप होती म्हणून फायदा घेऊ नको तू.
अगं तुझ्या नवऱ्याला तुझी माहिती तर एका जण एकाच आणून दिला असता बायकोला, कशाला द्यायचा?
हा हा इकत आणून दिला असता. अगं माझ्या नवऱ्याला म्हणजे वाटलं नाही का तू अशी स्वार्थी निघशील म्हणून तो नाव केला.
ए, नाही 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 नाही, कोण पिना सारखी आहे, कोण पिना सारखी आहे.
तसा गॅस माझ्या सासूचाच आहे. सासू होती म्हणून गॅस घरात आला.
अगं कोण पिना सारखी आहे.
हा सासू होती म्हणून गॅस घरात आला, इसरू नकोस.
मला मोबाईल माझा नवरा आणायला गेला तर तू सार्थपणा साधला, मला मोबाईल आणून दिली.
हा सासू गेल्यापासून ही सासू व्हाय बघती माझी.
तो तुला बी राहिला मोबाईल.
ही सासू व्हायला बघती माझी. सासू आईपेक्षा मोठी होती, बरं ही सासू व्हाय बघती आता.
हा, अगं सासूचं तर पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे होतं.
हा माझ्या सासून जेवढं माझ्या सासून सुद्धा केलं नाही ना ह्याच्या वरच ही करती मला.
हा, करणारच मी, भीती काय तुला?
हा करणारच माझी.
नाही भीती का तुला? मी करणारच आहे. हे घर आपला बाजारीच आहे.
हा
हा, कट्ट्यावर मी बसली आणि तू झाडाखाली बसली.
कट्यावर बसली.
ह्यातच बघ किती मोठेपणा काय.
अगं मला झाडाखालीच घर वाटतंय. बस ती घर तुझा मरली ना पुन्हा संग घेऊन जा.
हा, घेऊन चालला रे, इथं ठेवून जाईल.
हा जा संग घेऊन. हा तुला संग न्यायचंय सगळं, त्यामुळे तू स्वार्थीपणा करती.
हो.
तुला हाबू दांडगी हाय. हा त्यामुळे माझं माझं माझं.
कसं लागलं तुझ्या नवऱ्याला पळवून बाजारने गया.
अगं माझा नवरा पळून गेला नाही. माझा नवरा एकट्याला काय ती दगड आवरत नाही, ती पडत नाही ती पार.
नाही नाही, काय बारकं बाळ आहे का तुझा नवरा?
मित्र 4-5 आणाय गेल्या तय. हा
नाही नाही, आवराय का बारकं बाळ आहे का नवरा? अगं तुझा नवरा मला घेऊन गेला पिऊन पुनमी नकऱ्यातून लागतं नाही नाही, तुम्ही पहिल्यापासून का नाही ऐ, मी शाना मी शाने करत आलाय, त्यामुळे तुमचं का नाही चूक झाली तरी मान्य करत नाही तुम्ही.
अगं झटक्यात, अगं तुझ्यागत गुळू करायला सवय नाही आम्हाला. झटक्यात लगे पाडून टाकणार आहे आम्ही, झटक्यात पाडून टाकणार आहे.
हा.
अगं चूक झाली तर म्हणजे आम्ही चुकीचं काय करतच नाही का मान्य करू आम्ही?
आ, करत नाही, करून बघता का मग?
आम्ही करतच नाही काय चुकीचं, करतच नाही.
मला करून बघता का? आ,
तुझ्यागत घराला ह्याला त्याला आडपाय घालत नाही आम्ही.
आ, आड पाय माझ्या मोबाईलात तो आड पाय घातला, मग मी घराला आड पाय घालणार नाही का?
हा अगं ते वायपट पैसा होता, वायपट पैसा होता म्हणून आडपाय. त्यानं काय गरज भागणार होती तुझी?
मग घराला वायपटच आहे, घराला वायपटच आहे, वायपट म्हणजे वायपटच आहे.
काय गरज? पोट भरणार होतं का तुझं त्यानं? पोट भरणार होतं का तुझं? पोट.
घरात कोण राहतं का आता? उन्हाळ्याच्या झाडाखाली माणूस बसतो.
हा माणूस बसत म्हणून घर लावून घरात कूलर लावून कौशीर बसली होती, पसारली होतीस, पसारली होतीस कूलर लावून.
तुला काय घेणं देणं? कूलर लावीन, कडक बशीन,
हा कूलर लावून पसारली होतीस की.
नाही झोपीन.
आणि झोपील आणि काय करेल?
भीती नाही कुणाला बी
भीती का तुला आणि काय करती का? अगं नुसतं तुला आयतं पाहिजे सगळं ग, सुई सगळ्या आयत्या पाहिजे त्या तुला.
पाहिजे तर मला.
आणि दुसऱ्याला काय म्हणलं ना पळत येतीच, अंगाव अंगाव पळत येते, गड्याच्या अंगाव पळत जातीस तू.
ह्या घराची मोठी सुन आहे, मोठी सून झालं जा गडी त्याच लायकी जाया बायाचा ऐकतो बायकोचा म्हणल्या, मग मी बी तीच करणार ना.
मोठी मोठी करून. तुला बी तीच वाटतंय ना माझं ऐकावा? काय ऐकलंय का?
हा, गॅस आणायला लावला असता.
हा? ती काय माती खाते ती काय?
अगं तो गॅस आणायला लावला.
तू गॅस आणायला लावला तशी बोंबलू नकोच हातवर करू करू.
हा. बोंबल नाही का तुझ्या तोंडात बोंबालते का मी?
हा, तुझ्या तोंडानं बोंबालतीस काय?
हा, किती नाट आहे माझं मी मला बघायचं आहे.
आणि तू बी बघ, तुला मी एकदा सांगितलंय, आम्ही घर बांधून धावणार म्हणजे धावणारच.
होय होय, कशी बांधते पुण्या पुण्या, तू बांधत जाऊ पुण्या, तुला काय वाटतं?
तुला तशी गुरमीत वागू नकोस, गुरमीत वागू नको तू. आजपर्यंत आम्ही कसं केलं ना तसं आता बी करून दाखवणार आहे आम्ही. हा, लपून छपून, अगं लपून छपून फक्त पत्र तेवढं.
ए लपून छपून डाव तुझ्यासारख्या माणसाला येत नाही करायला. ए मला डाव करता येत नाही तुझा.
आणि तू बस ना 24 तास ध्यान राखाय बस, आम्ही करायचं तीच करणार.
होय,
हा, वय वय नवा करायचं तीच आम्ही करणार आहे.
कर कर बाई, निवांत कर.
हा, आम्हाला तशी दमाटणीत काढ नकोस तू.
गपची पैसा एकत्रपणाचा पैसा दाबलाय म्हणल्यावर तुझा नवरा हा, तुझा नवरा हा बायकोसाठी 15 तोळा सोनं घेईल.
अगं मग दाबलायच आम्ही पैसा. आता तू अशी बी म्हणणार आहेस आणि तशी बी म्हणणार आहेस. हा. हा, अगं 15 काय म्हणते, आम्ही 1000 तोळा सोनं घेऊ.
हा बायको एवढी हायच तर लाडाची बायको. नाही नाही, लाडाची बायको म्हणल्या बायकोसाठी करणार ना.
हा, 1000 तोळा सोनं घेऊ आम्ही. हा, बायकोसाठी करणार आम्ही, काय आम्ही गावासाठी करणार पण तुझ्यासाठी करणार नाही. हा, गावासाठी करणार पण तुझ्यासाठी करणार नाही आम्ही आता.
तीच म्हण. नाही नाही, ए तुम्ही अगं घरातले सकट गावातले सकट नाही करणार.
हा.
अगं पोरीच नाही करणार नाही, पण तुम्ही स्वतःला करणार.
हा, वय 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 वय, पोरीसनी करणार नाही.
ही माझा शब्द आहे. हा.
आजपर्यंत तुझ्या भरोशा राहिलोच ना तुला करत, तर पुरी माझ्या मोकळ्या बसल्या त्या सांड्या बुंड्या का पण जाण तुटला आणतोय, काळातला तुटला आणतोय.
होय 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 होय. नाही नाही, मला आता का नाही, ए मला 10 तोळं सोनं झालं आता.
हा, लय पोरींच्या काळजीची पडलीच.
माझ्या दिराने भावजाने 10 तोळं सोनं केलं म्हणून आता बोर्ड लावते गावात जाऊन मला.
हम्म. हा, तुझ्या बोर लावायची काय गरजच नाही का, आमच्या मनाला माहित आहे ना, बाद झाला आम्हाला.
नाही नाही, मी लावते की. हा, नाही नाही, तुझ्या मनाला काय, मी लावते बोर्ड जाऊन आता.
हा. हा, तुला लावायची काय गरज आहे? हा हा, तांब भरून आण.
दिदे तांब्या भरून आण गं बाय.
दे तिला आयतं पाणी डुसू दे.
ए डोसू नका गं. ए पुरीला माझ्या पुरती तू शब्द बोलायचा नाही.
हा, पोरींसाठी लय करून बसली ती, लय पोरींसाठी करून बसली या.
पुरी तर माझ्या तो शब्द बोलायचा नाही.
तू कधी म्हणलीस का ग पोरींला ही कर ती कर, तपल्यासाठी स्वार्थ करते, कधी म्हणलीस का पोरीसनी कर?
दिदे काय तर ए मस्त केलं मी पोरासाठी केलं.
हा, काय केलंस तू पोरांसाठी?
हा, काय पैसे नका बाई तुमच्या, काय करू मी?
तू नाही, तू कशी आता आता कशी?
हा कपडे धुते, नटापटा करते, नटवते, आंघोळ्या घालते, झालं मला एवढंच येतं.
हा, एवढंच येत.
पैसाच नाही माझ्यापाशी. मी जायचं का चालत जाऊन करून येऊ का सिटीला?
स्वतःला कशी स्वार्थ साधते, मला 4 तोळा करा म्हणते, तशी ती पोरींला कर म्हण ना.
मलाच पैसा नाही, मला करायला पोरीसनं का मी पैसा आणू?
हा, एखादा गिरेम करा तर पोरीसनी स्वतःच्या मनानं कधी म्हणलीस का ग बाई का?
हा होय होय, बिना म्हणताया.
हा, स्वतःला करायला कसं तोंड उचलतंय मना म्हणता हा या.
नाही नाही, बिना म्हणताया. शांत बसाय पण मी तू गपची बस, आरामशीर बस.
अगं पण तुला कोण बोलतंय का?
पण मी आरामशीर बस.
झोपली होती, पसारली होती, कशाला आलीस बाहेर? पसारली होतीस ना कूलरच्या हवाला, तुझ्या नाव घर केलंय, घरात पसारली होतीस.
पसरू दे की तुला काय गेलं? एक करणार आहे, शब्द बोल नको.
हा,
मी बी नावी माझ्याच घर करेल ही.
ही तुझी जमीन बी सगळी नवऱ्याची तुझ्याच नाव कर ग.
ए जमिनीला काय मला फडायचंय काय तिकडे?
हा, फाडायचं का म्हणून तर मध्ये फिंद्या घातलं तर माझ्या नावावर जमीन करा म्हणून का?
ए मला हे करायचंय घर तेवढं माझ्या नावाव.
हा, रोज एक रोज एक खूळ बसवतीस की टकुरीत.
ए मसर माझ्याकडे आहे ते, ए शेरडा माझे दे, ए बोकड माझे दे, मला काय सकट कमी नाही.
हा हा, सकाळी शेरड आणली हिंडवून मसराला भाऊजीनच पाणी पाजलं घेऊ का?
अजून एक मग उपकार केलं काय?
पाजू दे की माझे. हा, पैसा पैसा घेतेस का?
उपकार केलं का?
पैसा घेणारच माझे.
घेणार जण. हा.
स्वतःला पाहिजे सगळं आहे का नाही?
भीती काय मी पैसे घ्यायला?
नावाला नुसतं एक दिवशी आणि हा एक म्हणून एक करत नाही. एक दिवशी शरणाकडे जाणार, एक दिवशी मसराकडे जाणार. का दोन्ही बी का वाटत नाही का? नुसती म्हणते मी नेणार का ग?
आता वाटायला तुझ्या तुला काहीच वाटत नाही, तुला नुसतं बोलूनच करते बाजू.
वाटत नाही म्हणजे आता आम्ही मसर पाणी पाजलीच की.
होय होय, तो पाजली काय?
भाऊजीला पाजली, म्या सावलीला बांधली.
नाही नाही, तो पाजली काय?
म्या सावलीला म्या बांधली ना पर.
नवऱ्यानेच माझ्या पाजली की. का उपकार केला काय सावलीला बांधली?
उपकार केलं का म्हणजे?
नाही उपकार केला काय?
घरातलं सगळ्याला स्वयंपाक करून जेवण करून म्या सगळं केलं.
होय होय, नाही नाही, आधी गिळत जा पहिल्यांदा, उठली की गिळत जा आधी.
तुझ्या गत नुसती उपाशी नाही. नाही आई तर घरात पोरासने बिस्किटचं पुडं आणलेलं, त्यातलं एक पुडा मगाशी खाऊन बसलीस की का ग? हा करायचंच, भुका लागले तर चूल पिटवून मग गॅस नेला गॅस नेला करून कालवा करून.
चूल पेटवेल नाही एका आणून खाईल.
अगं तुला स्वतःला करून खाणं होईना, तुला स्वतःला करून खाणं होईना.
ए, मला काय पैसा कमी काय? नाही नाही, पैसा कमी काय? मसरा दुधाचा पगार आपल्या बाजार
हा बाजार मग जाऊन आण ना. पोरांना आणलेलं कशाला खाल्लंस बिस्किट?
खाणार मी. ए, मी खाणार.
खाणार मी माझी जाऊन चालत आण जा गावात ना.
अगं मी मसराचं दूध खाणार, पोराचं दूध, तुम्ही दोघं नवरा बायको का बरं खाता?
पोरांना आणलेलं खायचं नाही. का बरं खाता म्हणजे?
का बरं खाता तुम्ही? आ?
आमच्या सासूची संपत्ती आम्ही त्यातला इसानिमा घेणारच, आम्ही घेणारच इसानिमा.
मग मी बी सातवी संपत्ती, मी बी त्यातलं बिस्किट पुढं खाणार.
आमचा हा काय तिथं
ए, मी नवऱ्याची संपत्ती म्हणून मी बिस्किट पुढं खाणार. ए, काय बी खाणार.
खाणार म्हणजे? अगं पैसा तुझा तू ठेवणार.
हा, ना, मी पैसे ठेवणार नाही नाही, तो घालाय की भाऊजाई एवढी मोठी आहे की.
हा नवऱ्याला घालणार काय? घालते काय तू? होय का? हा मग नवऱ्या हा गाजवतीच, नवऱ्या हा गाजवती, नवऱ्यावर नवऱ्याला घालायचं तसं ग.
ए, माझा तू करायला तू काम.
चांगलं चुंगलं पोळ्या काय शिकरान करून घाल आणि पुन्हा नवऱ्यावर हात गाजव.
नाही नाही, तू घाल की. ए, तुला भाकरी कालवून घालाय ठेवल्या.
नवऱ्याला चांगलं चुंगलं करून घालायला लागतं त्यासाठी.
नाही नाही, तू हाय घालाय म्हणले की मी.
हा घालाय हाय की.
तू घालाय हाय, तुला गिळायला हाय.
अगं मी आळणा बळ घालणारच आहे की. तुझ्या आणि काय उपार ठेवी मी?
नाही नाही, उपर नाही तेवढं खाल्लेलं परत मागं काढते.
हा हा
मी 3 महिने भाकरी घातल्या.
अग अग काढलं मी, कसं काढलं कसं नाही दिराला माहिती आहे म्हणून दीर्घ पाय माझा वे.
होय होय, दिल का पाय दिला लागा.
हा
तो नुसता चेंडू केलाय चेंडू. जिकडे जा काम कर म्हणले की ते दीर काम करतो या.
हा चेंडू केलाय चेंडू.
हा, नाही भाकरी घालते म्हणून दिराला काम आहे. हो.
हा वय वय दिराला भाकरी घालते म्हणून काम आहे. मग तू घाल ना भाकरी, घाल की भाकरी. बघू दीर तुझं काम करतोय का, तुला सोनं आणून देतोय का बघू घे.
नाही दिराला सोनं आणलं का नाही?
हा नुसत्या भाकरी जर केला असतं ना त्याला जीव लागतो जीव.
ए, नवऱ्याला सोनं आणलं का नाही मला?
हा हितनं हितनं जीव लावा लागतो तो माणसाच माणसासारखी होते ती.
म्या हा, वय वय, किती जीव लावते कामासाठी, जीव लावते, स्वतः बसते आणि दीर काम करतो म्हणून दिराच्या जीवावर खाते.
हा नुसती वरची बाया आणि उपाशी निजग बाया करून चालत नाही. हा नुसतं तुला काय पाहिजे असलं का नाही, होय वा मला आयफोन आणाय चालला, मी राखते चित्रा बा असं म्हणून कैवार पण वडून चालत नसतं का. हा कामापुरतं नुसती माया लावतीस तू,
तू किती लाव, तू बी कामापुरतीच लावतीस.
कामापुरती लावती म्हणजे?
नाही नाही, कामापुरतीच लावती.
अगं मी काम पुरती कधीला म्हणत नाही तुम्ही नाही केलं मी भाकरी देत नाही तुम्हाला. हा
म्हणलीस का त्या दिवशी?
काय म्हणलीस?
आ, मोबाईल आणले तर तुम्हाला भाकर घालते माहेराला. आता का गेली नाही माहेराला?
अगं मी मोबाईल नाही आणल्या म्हणले.
का बरं गेली नाही माहेराला?
अगं जी माझ्या मनात होती झालं, मला बाकी काय पाहिजे नव्हतं, मला वायपट पैसा खर्च द्यायचा नव्हता.
नाही नाही, तू कुचकी होती पण स्वार्थी होती म्हणून तो हे केला.
हा ए गप आहे, तिकडे बोंबलचा घरात जा पसर जा.
हा, बोंबलाय काय तूच बोंबल.
हा इथं माझ्या नादी लागू नको तुला सांगते एका भाषेत. आणि आम्ही घर बांधून धावणार आहे, नवरा माझा गेलाय माणसारा पाडायला.
अगं तुझा नवरा भिवून गेला भिवून.
हा भिवून नाही गेला, भिवून जाय का त्याच्या घरात जातो काय भिवून?